अकोल्यातील बसस्थानक चौकातील भुयारी अंडरपासला तरंग तलाव नाव देत वंचित बहुजन आघाडीने तीव्र आंदोलन केलंय. हे आंदोलन बसस्थानक चौकातील 1.5 वर्षभरापूर्वी सुरू झालेल्या भुयारी अंडरपासमध्ये करण्यात आलंय. आंदोलन दरम्यान वंचित अंडरपासमधील नाल्यांमध्ये तसेच साचलेल्या पाण्यात कागदचे नाव बनवत त्यात सोडले आहे. तसेच स्थानिक भाजपाच्या नेत्यांना ट्रोल करीत पुलाचे पैसे कोण कोण खाल्ले, भाजपाने खाल्ले असे जोरदार नारेबाजी केली आहे. हे आंदोलन वंचित प्रदेश प्रवक्ता राजेंद्र बातोडे यांच्या मार्गदर्शनात करण्यात आलंय. अकोला शहरातील अंडरपासचा अक्षरशः स्विमिंग पूल झाला आहे. अकोला शहरातील railway station road, Ashok Vatika, Murtijapur road, Gandhi road मार्गावरील वाहतूक सुरळीत करण्यासाठी उड्डाणपुलासोबत हा भुयारी अंडरपास बांधण्यात आला होता. गेल्या 1.5 वर्षापूर्वी या अंडरपास आणि उड्डाणपुलाचं उद्घाटन खुद्द केंद्रीय मंत्री नितीन गडकरींच्या हस्ते करण्यात आलं होतं. निशाण टॉवर ते टॉवर चौक असा हा भुयारी अंडरपास आहे.
पुलाचे पैसे कोण कोण खाल्ले? पुलाचे पैसे कोण कोण खाल्ले? वंचित बहुजन आघाडीचा. महाराज आंबेडकर, तुम आगे बढ़ो.
केंद्र आणि राज्य सरकारचा अर्थात लोकांचा पैसा घेऊन मोठ्या प्रमाणात निधी वापरून या शहरामधल्या अत्यंत वर्दळीच्या ठिकाणी हा रस्ता कम तलाव बांधण्यात आलेला आहे. याला रस्त्याचं नाव दिलं आणि इथे तलाव साचला जातो. आज वंचित बहुजन युवक आघाडीच्या कार्यकर्त्यांची इच्छा होती की आम्हाला पोहायचं होतं. आम्ही सगळ्या तयारीनं साबणासहित इथं आलो, पण इथचं पाणी गायब आहे. आता हा रस्ता आहे की तलाव आहे हे काही अद्यापपर्यंत स्पष्ट झालं नाही. रस्त्याच्या नावावर मोठ्या प्रमाणात पैसे खर्च करून हा सदोष रस्ता बांधलेला आहे आणि म्हणून वंचित बहुजन आघाडीने हे सुरुवातीलाच या महापालिकेला एक निवेदन दिलं होतं की या तलावामध्ये माशा सोडण्यासाठी, खेकडे सोडण्यासाठी ची परवानगी आम्हाला 1 रुपयाच्या वार्षिक भाडे तत्वावर द्या. त्यांनी काही अद्याप आमच्या अर्जावर विचार केला नाही आणि म्हणून या सदोष रस्त्याला जे जबाबदार असतील त्याच्यावर 8 दिवसात कार्यवाही झाली पाहिजे. झाली नसेल तर जसं अटल बिहारी वाजपेयींचं नाव या पुलाला दिलं तसं अकोल्यातल्या सगळ्यात मोठ्या भाजपच्या नेत्याचं नाव आम्ही या सदोष रस्त्याच्या मध्ये टाकू आणि त्याच्या उद्घाटनाला भाजपवाल्यांना बोलू. त्यांनी खाल्लेल्या पैशाला जागून त्या उद्घाटनासाठी यावं अशी वंचित बहुजन आघाडीची मागणी आहे. म्हणून आजचा हे आंदोलन आहे.